नमस्कार मंडळी, तर आज आलो इकडे पुण्याला. तर अ, पुण्यामध्ये एकदम फेमस हॉटेल मित्रांनो, अ, टिकटॉक हॉटेलमध्ये सध्या आलो आहे मी आणि इथंच अ, रातभर मुक्कामाला राहणार आहे बघा. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. तर ही हॉटेल आहे मित्रांनो, अ, आपले साडूभाऊ साडूभाऊ मी दोघं आलो आहे बघा. तर आम्ही <clears throat> दहाव्या मजल्यावर आहेत मित्रांनो. लईच भरपूर मोठी हॉटेल आहे बघा. या साईडनं लिफ्ट खालीवर जाण्यासाठी. तर बाहेर बसलोय आम्ही ए सीमध्ये फ्रेश एकदम. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर शेती करून बी मित्रांनो थोडंफार शहरी भागामध्ये फिरावं लागतंय. आमचं साडू तसं म्हणतंय मला की शेती करून बी. तर चला म्हणलो आता टिकटॉक टिकटॉक हॉटेलमध्येच जाऊ. इथं डिनर गिनर करणारे आम्ही एकदम जबरदस्त आणि थोडंसं हे बी करणार आहे बघा. तर आपले फेसबुकवर जरा सबस्क्रायबर फॉलोअर्स चांगले वाढले जरा, त्याच्यामुळं पार्टी बी द्यायची आमच्या सरला. तर असं आहे मित्रांनो बघा. तर इकडं आपला थोडा लुक बी चेंज झाला आहे मित्रांनो. तर इथंच थांबलो आहे मित्रांनो मी अजून. तर हा बघा हॉटेल मित्रांनो पाठीमागं आणि ह्या साईडनं दाखवतो मी तुम्हाला. तर इकडं बघा मित्रांनो, हे मुंबई पुणे हायवे, पुढं जाऊन लोणावळा कात्रज घाट ह्या साईडनंच जातात मित्रांनो मुंबई पुणे. तर ही पुढची बी जी I T ग्रुपचं आहे मित्रांनो, ते जी I T group. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर नमस्कार मंडळी, तर काय काही ब्लॉग घेतला नाही बघा आपण. तर आज आलो आहे ढबूला घ्यायला. आमच्या ढबूची शाळा सुटली बघा आता. तर ढबूला घ्यायला आलतो शाळेमध्ये साडू आणि मी. तर आता किती बारा वाजलेत मित्रांनो, बारा वाजता शाळा सुटते त्याची. तर आलोय बघा. तर इकडं कात्रजमध्ये राहते ते आंबेगाव. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर ह्या सोसायटीमध्ये राहतात आपले पाहुणे मित्रांनो. हे बघा विघ्नहर्ता, विघ्नहर्तामध्ये राहते. लय जबरदस्त मोठी कॉलनी आहे बघा. ते चालले पुढं.
तर चला, तर नमस्कार मंडळी. तर रिटर्न आलो आहे बघा अजूक टिपटॉप हॉटेलमध्ये. तर या साईडने बी आमचे साडू भाऊ आले बघा, बसलेत ते. तर त्या दिवशी आलतो आम्ही, आपण ह्याच ब्लॉकमध्ये ते समजा. तर त्या दिवशी काही आमचं थोडं काम झालं नाही, पण आज कामानिमित्त आलो आहे अजून. तर बसलो आहे जरा बाहेर एकटंच. तर कसं वाटतंय मित्रांनो हॉटेलमध्ये बघा, एकदम जबरदस्त विषय मित्रांनो बघा. भरपूर मोठी हॉटेल आहे बघा ही. आणि ते पुढचं मुंबई बँगलोर हवे मित्रांनो. हे बघा, गाड्या चाललेत, मुंबई बँगलोर हवे ते. वाकडमध्ये हॉटेल येते बघा हे. तर त्या साईडनं समजा स्टॉप बसले हॉटेलचं. आणि हे बघा मित्रांनो, कसं एकदम असं हिरव्यावानीच गोल्डन कलरचं एकदम जबरदस्त वाटू लागले. काय अवघड गणित आहे सिटीमध्ये. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर डिनर गिनर करून आलोय मित्रांनो. तर पाहुणे बी सोबत आहेत बघा. तर हे मुंबई पुणे हवे. तर चाललोय आता घरी पाहुण्याच्या आपण. तर हे बघा मुंबई पुणे हवे मित्रांनो. आम्ही ह्या साईडनं खालून चाललोय. तर मित्रांनो आत्ता निघालोय बघा आम्ही पुण्याहून गावाकडे मित्रांनो. तर चला, तर आता दोन तीन दिवस झालेत बघा, दोन तीन दिवसाचं ब्लॉग आहे आपलं. तर गाडीच बोलवली आपली स्विफ्ट डिझायर गाडी आहे बघा. तर चला थोडी तर पुढं आलोय पुण्याहून. इथं थांबलोय मित्रांनो थोडं आम्ही नाश्ता गिष्टा करण्यासाठी बघा. तर नाश्ता गिष्टा झाले मित्रांनो आमचा आता. तर आता निघालो गावाकडं. तर आपण व्हिडिओ इथंच एंड करू मित्रांनो, कारण की दोन तीन दिवसाचं आपण शूट करणं चालू आहे. तर व्हिडिओ जरा मोठा होईल मित्रांनो. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि उद्यापासून आपले शेतीचे ब्लॉग यायला सुरू होते मित्रांनो आता. तर असं सपोर्ट राहू द्या मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद.